छत्रपती फुले शाहू आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने झालेल्या या कोल्हापूरमधून आम्ही कोल्हापूरमधून रुपाताई यांना उमेदवारी देण्याचं ठरवलेलं आहे. पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो. एकंदरच लोकसभेच्या 2024चा महासंग्राम सुरू झालेला आहे आणि या लोकसभेचा जो महाउत्सव आहे याच्यामध्ये काही गोष्टीची आचारसंहितेची बंधनं आहेत. प्रत्येक पक्षाने आपापली भूमिका मांडलेली आहे, परंतु जो रिपब्लिकन पक्ष आहे हा रिपब्लिकन पक्ष गेले 30 वर्ष वाड्यावस्तीवरती, गावखेड्यामध्ये आणि शहराच्या गल्लीबोळामध्ये काम करत आहे. रिपब्लिकन कार्यकर्ता हा सातत्यानं महिलांवरील, अबलांवरील अन्याय अत्याचार यासाठी गेले 30-35 वर्ष काम करत आहे. याच्यामध्ये अनेक वेळा शकलं पडले गेले आहेत. Republican Party of India A म्हणजे आंबेडकर आणि ए म्हणजे आंबेडकर या पद्धतीनं काम चालू होतं, परंतु गेल्या या 8-10 वर्षामध्ये अनेकाला या पक्षापासून आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर, राज्यसभा मिळाल्या आणि त्यानंतर प्रत्येकाने आपली वेगळी चूल मांडली. कुणी आपापल्या आडनावाचे गट तयार केले आणि प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या सुरू केल्या. त्याच पद्धतीनं या रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष पूर्वी आठवले साहेब होते. आठवले साहेबांनी 2018ला स्वतः राजीनामा दिला आणि या पक्षावरून त्यांनी राजीनामा दिल्याचं पत्र आमच्या इकडं आलं. आठवले साहेबांचा राजीनामा झाल्यानंतर भोपाळ येथील कार्यालय आपल्या या पक्षाचं आहे, तिथं राष्ट्रीय सरचिटणीस मोहनलाल पाटील असतात आणि मग तिथं राष्ट्रीय कार्यकारिणीची मीटिंग होऊन, बैठक होऊन पूर्वी या रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष तसेच मुंबईचे अध्यक्ष असणारे दीपक भाऊ निकाळजे यांच्याकडे या राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा आली आणि 2019ला दीपक भाऊ राष्ट्रीय अध्यक्षांची भाऊची घोषणा झाली आणि त्यानंतर 2 वर्ष करोना लागला आणि करोनामध्ये 2 वर्ष गेल्यामुळे बऱ्याच कालखंडामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे सातत्यानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एची भाजपशी युती होती आणि भाजपनं त्यावेळेस आम्हाला एक जागा सोडली होती, त्याबद्दल आम्ही सातारची 2014ला जागा लढली होती. परंतु तत्कालीन नेतृत्वाने कुठल्याही पद्धतीच्या निवडणुका न लढवल्यामुळे पक्षातील कार्यकर्त्याची वाताहत झाली, पक्षाचा कार्यकर्ता चलबिचल झाला आणि मग आपण निवडणुकाच लढवायच्या नाहीत, मग काय करायचं अशी धारणा होत गेली. त्यामुळं नेतृत्वावरती कार्यकर्ते बोलू लागले आणि याच कंडिशनमुळं कदाचित साहेबांनी राजीनामा दिला असेल. आणि त्यानंतर आठवले साहेब अध्यक्ष पायउतर झाल्यानंतर दीपक भाऊच्या नेतृत्वामध्ये आज या 4 वर्षामध्ये सुरळीत काम चालू आहे.
आजचा आम्ही एकंदर या लोकसभेमध्ये साधारणपणे स्वतःच्या हिमतीवरती एकंदर आमचा पहिला अजेंडा असा आहे की आम्ही जातीवादी शक्तीच्या बरोबर जाणार नाही. आम्हाला या मधल्या ज्या राजकारणाच्या उलथापालथ झाल्या, अनेक पक्ष फुटले गेले, अनेक पक्षाच्या फुटलेल्या नेत्यांनी जे आहेत त्या नेत्यांनी आमच्याशी संपर्क साधला, एवन दीपक भाऊशी फोनवरून कॉन्टॅक्ट केला, परंतु दीपक भाऊची भूमिका ही लोकशाहीला प्रेरक आहे आणि संविधानासाठी महत्त्वाची आहे. त्यामुळं संविधानाचा, भारतीय संविधानाचा जो कोणी अपमान करणार असेल आणि लोकशाहीची कोणी मोडतोड करणार असेल त्यांच्याबरोबर जाणार नाही, या घोषवाक्याप्रमाणे दीपक भाऊंनी आणि पार्लमेंटरी बॉडी जी आमची आहे त्यांनी निर्णय घेतला की यावेळेस आपण निवडणुका लढवायच्या. त्या पद्धतीनं आम्ही संपूर्ण देशामधून 63 जागेच्या आत्तापर्यंत उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत. त्यानंतर सातारा आम्ही विदर्भ मराठवाड्यासह पहिली आमची 9 लोकांची यादी आम्ही घोषित केली. त्याच्यामध्ये अनेक विदर्भ मराठवाड्यातील कार्यकर्त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. त्याच पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्रात ज्या काही 10 जागा आहेत त्या 10 जागेपैकी आम्ही 7 आणि अशा इतर 7 जागेची आम्ही घोषणा केलेली आहे. आणि त्याचनंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या 7पैकी ज्या काही जागा राहिल्या होत्या त्या 7पैकी 3 जागा राहिल्या होत्या, 10पैकी 3 जागा राहिल्या होत्या 7 घोषणा केल्यानंतर. त्यानंतर विदर्भातील काही जागा अशी परवा आमची 12 जागेची यादी आम्ही डिक्लेअर केलेली आहे. आणि 12 जागेमध्ये आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या एकंदर आंबेडकरवादी चळवळीमध्ये काम करणाऱ्या रुपाताईंचा प्रवेश पुणे येथे पक्षामध्ये झालेला आहे. त्या पद्धतीचं त्यांना अधिकृतरित्या त्यांना ॲक्टिव्ह मेंबरचं कार्डसुद्धा त्यांना आलेलं आहे, मेंबरशिप दिलेली आहे. 8 दिवसाच्या या प्रक्रियेमध्ये आम्ही ठरवलेलं आहे की एकंदरच या छत्रपती फुले शाहू आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने झालेल्या या कोल्हापूरमधून आम्ही कोल्हापूरमधून रुपाताई यांना उमेदवारी देण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं एकंदरच आरक्षणाचे जनक असणारे राजर्षी शाहू महाराज यांनी आरक्षणाची मुहूर्तमेढ रवली आणि त्या मुहूर्तमेढीच्या माध्यमातून आज महिलांना त्याच मुहूर्तमेढीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 50% आरक्षण दिलेलं आहे. आणि त्याच 50% आरक्षणाचा अभिप्रेत ठेवून आम्ही इथं महिला उमेदवार दिलेला आहे, ते पण SC मधला. आणि त्याच अर्थानं खऱ्या अर्थानं राजर्षी शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी आम्ही महिला उतरून एक प्रकारचा एक ऐतिहासिक निर्णय आज या कोल्हापूर भूमीमध्ये घेत आहे.
शाहू महाराज.
आत्ताच म्हणजे एकंदर विषय असा आहे की आरक्षण हे शाहू महाराजांनी दिलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्याची मुहूर्तमेढ आणि लेखणीच्या माध्यमातून ते तयार ठेवलेलं आहे. एकाने रोपटं लावलेलं, एकाने वृक्ष तयार केलेला आहे. आता त्यानंतर त्या वृक्षाची जी काही रसाळ फळं येत आहेत ते फळं तर प्रत्येकाने चाकली पाहिजे. त्यामुळं निश्चित आम्ही उमेदवाराची घोषणा तर केलेलीच आहे, परंतु त्यानंतर जो काही निर्णय घ्यायचा असेल तो ज्यावेळेस आमची राष्ट्रीय पार्लमेंटरी बॉडी बसेल त्यावेळेस बाकी काही घडामोडी होतील त्याच्यावरती पुन्हा आपण बोलूया.
रामदास आठवलेंसोबत कार्यकर्त्यांनी फारकत घेतलेली आहे. साधारण पश्चिम महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रात असे महत्वाचे किती कार्यकर्ते, किती नेते आहेत जे आता त्यांना सोडून अलिप्त झालेले आहेत?
एकंदर आम्ही कुठल्याही इतर नेत्यांच्या तुलनेसाठी नाही आलेलो, कारण आपल्याला एकंदर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा रिपब्लिकन पक्ष तयार करायचा आहे. एकंदर बाबासाहेब आंबेडकरांच्या खुल्या पत्रावरती चालणारा जो रिपब्लिकन पक्ष आहे तो पक्ष खरा आमचा आहे. याच्यातून अनेक जणांनी कुणी भीमशक्ती काढलेली आहे, कुणी महापौर झाले म्हणून त्यांनी भीमशक्ती काढली, कुणाला काय पद मिळालं, म्हणजे ज्याला आमदार झाला की त्यांनी तो स्वतःचा गट काढायचा, आपल्या मुलाबाळाच्या आणि बायका पोरांचं उदरनिर्वाहाचं साधन तयार करण्याकरता आपली एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी तयार करायची आणि आपलाच मुलगा उद्याच्या काळामध्ये अध्यक्ष झाला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या मुलांना त्यावेळेस आपल्या कुठल्याही संपत्तीमध्ये मेंबर किंवा मालक ठेवलं नाही. मग अशा काळामध्ये आज 2024च्या काळात आहे आपण, ऐतिहासिक आणि विज्ञानवादी युगात आहे. त्यामुळं रक्ताची नाळ म्हणून आपल्याला प्रत्येकाला बद्दल आस्था प्रेम असणार आहे, परंतु एका महापुरुषाचा विचार दुसऱ्यापर्यंत येतोय असं मला तरी वाटत नाही. कारण माझा उद्याचा माझा मुलगा काय होईल ते मला माहीत नाही. त्यामुळं जे जनतेला अभिप्रेत आहे अशा लोकांना ज्यांना ज्यांना रिपब्लिकन पक्ष तो नकोसं वाटतोय किंवा तो गट नकोसं वाटतो त्या गट या गटामध्ये येत आहेत. कारण आमचा पक्ष हा जातीवादी पक्षाबरोबर जाणार नाही. आमचे राष्ट्रीय नेते असे इतर पक्षांच्या नेत्यासारखे हे नाहीत, त्यांना सर्व पद्धतीचं सामदाम दंडभेद या पद्धतीनं आपण काम चालवू शकतोय. आपण कधीही आम्ही लाचार होणार नाही, एवढ्यासाठी आम्ही हे माणसं सगळे कॅन्डिडेट उभा करतोय. निश्चित काही ठिकाणी आम्ही लढूसुद्धा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.